नमस्कार. जानकी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी या ऐश्वर्याच्या नांग्या ठेचायच्याच आहेत. आता तर आपल्या हातात पेपरसुद्धा आहेत. तेव्हा सुमित्रा बोलते, ऐश्वर्या, ऐश्वर्या लवकर बाहेर ये. तेव्हा ऐश्वर्या खूपच घाबरते. ऐश्वर्या रूममध्ये असते तेव्हा ती तातडीने बाहेर येत म्हणते, आई, आई काय झालं? तुम्ही अशा हाका का मारताय? आई बोला ना, काय झालं? तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऐश्वर्या लाज नाही वाटत तुला? अगं का अशी वागतेस तू? ऐश्वर्या मुळात तू कशी वागतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई काय झालं? तेव्हा मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, आईला सर्व काही समजलंय ऐश्वर्या, आणि आईकडे आता सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत आणि म्हणूनच तुझी आता वाट लागणार आहे ऐश्वर्या. हे ऐकताच ऐश्वर्या बोलते, आई प्लीज यांच्यावरती विश्वास ठेवू नका. आई एक नंबरची खोटं बोलताय. आई तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. आई मी खरंच सांगते, मी काहीही केलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तुझं तोंड बंद कर, मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. खरं सांगायचं तर आता सगळंच संपलंय ऐश्वर्या. अगं एवढा खोटारडेपणा, एवढा खोटारडेपणा, अगं का करतेस हा खोटारडेपणा? प्रेग्नेन्सीचं नाटक काय करतेस? स्वतःच्या नवऱ्याचा जीव काय घेतेस? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट आई, मी माझ्या नवऱ्याचा जीव घेतलेला नाही. तुम्हाला उगाचच ही लोकं काहीबाही सांगतायत. प्लीज आई माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, विश्वास, विश्वास या शब्दाचा अर्थ कळतो का तुला ऐश्वर्या? मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, आई तुम्ही जर का माझं ऐकून घेतलं तर बरं होईल. तेव्हा जानकी बोलते, काय ऐकून घ्यायचं तुझं ऐश्वर्या, तूच सांग. ऐश्वर्या तुला काही गोष्टी कळतच नाही. अगं तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस असं नाही का वाटत तुला? तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच काही संपलंय. आता खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचं नाही आहे आणि खरं सांगायचं तर तुम्हाला कळलंय तर कळलंयच. तेव्हा मात्र आजी खूपच मोठ्याने ओरडते, ऐश्वर्या, ऐश्वर्या तू हे सर्व काय करत होतीस कळतंय का तुला? तुझी हिंमतच कशी झाली माझ्या नातवाला फसवण्याची? ऐश्वर्या मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्याने ऐश्वर्या बोलते, म्हातारे जास्त शहाणपणा करू नकोस, गप्प बस एका ठिकाणी. एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर माझं आहे माझं. तेव्हा लगेच आजी ऐश्वर्याकडे बघून हसत असते.
संपूर्ण रणदिवे कुटुंब ऐश्वर्याकडे बघून हसत असतं. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. ती मोठ्याने बोलते, अच्छा अच्छा, तुम्हाला धक्का बसला असेल ना, असू देत, धक्काच बसलाय, दिसतंय ना ते मला. तुम्ही या धक्क्यातून सावरा, त्याच्यानंतर तुम्हाला माझ्या हातचे नोकरच व्हायचं आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, काय बोललीस, तुझ्या हाताखालचे नोकर? ऐश्वर्या, हे या जन्मी तरी काय, पुढच्या सात जन्मी सुद्धा शक्य नाही. ऐश्वर्या, तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा आम्ही तुझ्या हाताखालचे नोकर कधीच होणार नाही.
आम्ही
संपूर्ण रणदिवे कुटुंब एकत्र आहोत. ऐश्वर्या, आम्ही तुला पुरून उरू पुरून. तुला काय वाटलं ही प्रॉपर्टी तुझ्या नावावरती आहे? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो, ही प्रॉपर्टी सर्व माझ्या नावावरती आहे आणि त्याचमुळे रणदिवे कुटुंब आता रस्त्यावर येणार.
तेव्हा जा
जानकी खूपच चिडते आणि ऐश्वर्यावर मोठ्याने आवाज चढवत म्हणते, ऐश्वर्या, ही जानकी जिवंत असेपर्यंत रणदिवे कुटुंब रस्त्यावर येणार नाही. मी माझ्या माणसांना त्रास होईल असं तुला कधीच वागू देणार नाही. मी तुला जिंकूच देणार नाही ऐश्वर्या. ऐश्वर्या, तुला माहितीच नाहीये तू काय केलंयस ते. आता तुझी थेट रवानगी जेलमध्ये. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, तू काय डोक्यावर पडलेस का? मी ऐश्वर्या ऐश्वर्या, आणि ती बावळटसारखी हसत असते. तेव्हा मात्र मोठ्यानी आजी बोलते, ऐश्वर्या शांत हो, अशी नको वागूस. अगं तुझ्या या वागण्याचा अर्थ तरी काय काढायचा? आणि खरं सांगायचं तर तुझं वागणंच चुकीचं आहे. ऐश्वर्या प्लीज शांत होशील का? तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्यानी बोलते, मी आणि माझ्या घरात शांत होणार हे सांगणारी तू कोण? तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, गप्प बस. अगं कोणतं घर तुझं? हे घर अजूनही माझं आहे, माझं. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, काय आहे ना आई, तुमच्या नावावरती हे घरच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही सर्वांनी माझ्या नावावरती हे घर केलंय, माझ्या. आणि आता या गोष्टीसाठी मी माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या अगं शांत हो, अगं नको एवढी हायपर होऊस. ऐश्वर्या, हे घर आईंच्या नावावरती आहे आणि हे पेपर. तेव्हा जानकी ऐश्वर्याच्या तोंडावर पेपर मारते आणि ते पेपर बघितल्यावरती मात्र चांगलाच धक्का ऐश्वर्याला बसतो आणि ऐश्वर्या बोलते, हे कसं काय शक्य आहे? हे शक्यच नाही, हे मला तर पटतच नाहीये. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, तुला पटो अथवा न पटो, पण हे घर माझ्या आईंच्या नावावरती आहे. ऐश्वर्या, तू या घरातल्या माणसांना नाही घराबाहेर काढू शकत ग. निघ इथून, निघ ऐश्वर्या. आणि शेवटी ती ऐश्वर्याला धक्के मारून घराबाहेर काढते.
तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी हे घर माझं आहे. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी बाजूला हो, आजपर्यंत या मुलीच्या पाठीशी मी ठामपणे उभं राहिली, पण आता नाही. आता मात्र मी या मुलीला चांगला धडा शिकवणारच, तिला चांगलंच तुडवणार. आणि शेवटी तिने धक्के मारत ऐश्वर्याला जोरात बाहेर ढकललेलं असतं. ऐश्वर्या म्हणते, हे पेपर तुमच्या ताब्यात कसे काय आले? तेव्हा लगेच जानकी बोलते, याच्याशी तुझं काय देणं घेणं? हे पेपर्स आम्हाला कुठे भेटले माहिती आहेत काय? तुझ्या माहेरच्या घरी. ऐश्वर्या, मला माहिती होतं तू ते पेपर तिथेच ठेवणार आणि याची मला खात्री होती. शेवटी बघितलंस, तूच तोंडावर पडलीस ना ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तुम्ही सगळ्यांनी मला मुद्दामून त्रास देण्याचा प्रयत्न करताय, पण हे घर अजूनसुद्धा माझ्या नावावरती आहे. तेव्हा मात्र मोठ्याने जानकी बोलते, वेड लागलाय बहुतेक तुला. वेड्यांच्याच हॉस्पिटलमध्ये खरं तर तुला टाकलं पाहिजे, कारण तुझी तीच लायकी आहे असं मला तरी वाटतं. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी सोडणार नाही, तू जे काही वागलेस ना त्याची शिक्षा मात्र मी तुला देणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही, एकेकाची मी वाट लावणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्या जानकीकडे बघत असते. त्यावेळेला जानकी बोलते, पण आता तर निघ, आता तर तुझी वाट लावली आम्ही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सहजासहजी ऐश्वर्या रणदिव्यांचं घर सोडेल की जानकीला धक्के मारून तिला घराबाहेर काढावं लागेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.